4 किलो बसत असेल का?
नाही, 1.5 ते 2 किलो बसेल. थोडं थोडं शिकरा, वजन कशाला?
हं.
हां.
घ्या. याची सेटिंग कशी करायची म्हणलं नंतर समजा हे काढायचं असलं?
हे काढायचं जर असेल, अंतर वाढवायचं ना, इथं हो का, हे ए आणि बी पॉईंट आहे.
हं.
हा, हे एक, हे ए बी आणि हा ए बी. ह्या दोन्हीपैकी एक नट काढायचा कुठलाही. हो का, हे दोन नट किंवा हे दोन नट काढायचे. हे दोन नट काढले का, हे ऑटोमॅटिक खुल्लं होऊन जाते. मग ह्याला काढायचंच नाही. हो का, हे असं इकडं ओढ ओढू एवढं ओढू ह्याच जागून निघते कुठून तर. आता पॉईंट हा आहे का हा किंवा हा पॉईंट ए बी बरं का, ह्या दोन्हीपैकी कुठून बी काढलं तर चालतंय म्हणलं. एक काढायचं आणि एक काढायचं नाही म्हणलं त्याला.
फक्त एकच निघते बाजूला.
हां, नाही नाही, दोन्ही निघतात म्हणे. हा.
तुम्हाला 9 इंचावर करायचं ना?
हा.
एक बाजूला निघते वाटते फक्त.
कसं म्हणाल?
9 इंचावर केलं का नाही?
हा, एक बाजूला निघते. हा, एक बाजूला निघून गॅप होते, पण एक काढून ती दुसरी डाय 7 नंबरची डाय टाकावं लागेल. बघा, हे 12 नंबरची प्लेट आहे का नाही, अशी 7 नंबरची प्लेट आहे.
6 इंचावर दाटणार तर नाही ना?
आता काय सर, एकदम इंचावर बी आपली थोडं मध्यम स्वरूपात जमीन आहे. हा, आणि बी थोडं हे घेतल्यामुळं.
डॅमेज.
हा.
घेऊ का ना?
घेतो. नाही तर बघा मग फोटो बिटो व्हिडिओ करा.
होय, फोटो काढ.
चल द्या. हातानं.